नमस्कार, Gee T व्हीचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज मी विशेषतः कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचं मी आभार मानण्यासाठी आपणास संवाद साधत आहे. नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये बांधकाम कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांनी कामगारांसाठी काही विशेष गोष्टी या ठिकाणी जाहीर केल्यात. अनेक योजना चालूच आहेत, परंतु आता नव्याने सुरुवात केलेली कामगारांसाठी वय वर्ष साठच्या नंतर त्यांच्यासाठी पेन्शन योजना त्यांनी सुरुवात केलेली आहे, ती अतिशय स्वागतार्ह बाब आहे. कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी, विवाहासाठी अनेक योजना शासनाकडून दिल्या जातात, पण त्याचबरोबर कामगार थकल्यानंतर वयाच्या साठा वर्षानंतर मात्र कामगार क- शक्ती न राहिल्यामुळे त्यांचं उपासमारी होत होती, पण त्यांनाही पेन्शन चालू केल्यामुळं अतिशय अ, कामगार म- वर्गामध्ये ही एक आनंदाची बाब आहे. आणि अगदी म्हातारपणापर्यंत वयाच्या शेवटच्या क्षणात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या कामगार बांधवांसाठीच्या योजना चालू केल्याबद्दल मी एक कामगार अ, जमातीचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.